नमस्कार, मी भरत विटकर, विशेष मुक्त भटके मुक्त समुदायाच्या वतीने आज मी या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपल्याला सगळ्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसीचा वाद टोकाला पेटलेला आहे. सगळेजण obc आणि मराठाच्या वादाकडे लक्ष देत आहेत, परंतु आपल्याला एक गोष्ट मला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून निदर्शनास आणून द्यायची होती. obc obc कर सगळीकडे केलं जात आहे, परंतु माझा भटक्या विमुक्त प्रवर्ग सुद्धा ह्या ओबीसीचाच घटक आहे, परंतु त्याला obc म्हणूनच गृहीत धरलं गेलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की भटक्या विमुक्त प्रवर्ग हा गावगाड्याचा भाग नाही, त्याला गावगाड्यात कुणीही जवळ केलेलं नाही. ब्रिटिश काळापासून त्याला वेगळं वागवलेलं आहे. असं असताना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे सत्तावीस टक्के आरक्षण ठेवलेलं आहे, राजकीय आरक्षण, ते भटक्या विमुक्तांना obc गृहीत धरून दिलेलं आहे. गेल्या वीस वर्षापासून म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून जे दिलेलं आरक्षण आहे, या आरक्षणाचा फायदा माझ्या प्रवर्गाला अजिबात महाराष्ट्रामध्ये झालेला नाही. मात्र आमच्या नावावर सगळीकडे ओबीसीच्या चळवळीमध्ये भांडवल केलं जातं, भटके मुक्त असे भटके मुक्त तसे, परंतु प्रत्यक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजकीय आरक्षणाच्या बाबतीत आम्ही शून्याच्या बरोबर आहोत, हे वास्तव आहे. आणि हे वास्तव मला या प्रेस मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे मला सांगायचं आहे. आम्हाला तुम्ही जर या राज्य सरकारने एकोणीसशे सदुसष्ट सालापासून भटके मुक्त वर्ग शिक्षण आणि नोकरीमध्ये सेपरेट ठेवलेला आहे. भारतीय संविधानाने दिलेलं समानतेच्या संधीचं तत्व शिक्षण आणि नोकरीमध्ये वेगळं ठेवलं किंवा दिलं, लागू केलं, मात्र राजकीय आरक्षणामध्ये एकत्र का ठेवलंय? ही गोष्ट गेल्या तीस वर्षापासून फक्त अंधारात आहे. त्याच्यामुळे माझ्या समाजाचं राजकीयदृष्ट्या फार मोठं नुकसान होत आहे आणि होत राहणार आहे. आज मराठा समाज सरसकट जर ओबीसीत आला किंबहुना तो ओबीसीत आल्याच जमा आहे, आणि मग आम्हाला राजकीय आरक्षण कोण देणार? आमची माणसं कशी इलेक्शन लढवणार? ग्रामपंचायतीमध्ये माझा समाज निवडून जाऊ शकत नाही, पंचायत समिती जात नाही, जिल्हा परिषद जात नाही, नगरपालिकेत जाणार नाही आणि महानगरपालिकेत सुद्धा जाणार नाही. मग आम्हाला राजकीय आरक्षण जे दिलंय आमच्या नावानं त्याचा उपयोग काय? अजिबात आता गृहीत धरून चालणार नाही. आम्ही obc नाही आहोत. आम्हाला ब्रिटिशांनी गुन्हेगार घोषित केलेल्या वर्गामध्ये आम्हाला आमचं घोषित केलेलं होतं, तेव्हापासून आमचा वेगळा प्रवर्ग आहे. महाराष्ट्राने आम्हाला विमुक्त भटक्या नावाने ओळख दिली, मग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वेगळा वर्ग म्हणून का मान्यता दिली जात नाही? खरं तर हे राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे. राज्य सरकार हे करू शकतं, परंतु दुर्दैवानं भटकेमुक्त समाज माझा गाफील आहे, या संदर्भात जागा नाही आणि म्हणून हा विषय आमचा तसाच पडलेला आहे. मात्र आज ह्या obc आणि मराठा संघर्षामध्ये आमची सुद्धा ही मागणी घेऊन आम्ही आता पुढे येऊ इच्छितोय. भटके मुक्त प्रवर्ग हा वेगळा आहे आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थातलं राजकीय आरक्षण सुद्धा वेगळं झालं पाहिजे, ही आमची या निमित्तानं मागणी आहे. आणि ही जर मागणी सरकारने मान्य नाही केली तर आपल्याला माहिती आहे, भटके मुक्त भटक्यांच्या पंढरी म्हणजे मढी या ठिकाणी आमचे पूर्वज न्यायनिवाडा करून आमच्या समाजाला जगवत होते. आज आम्ही आधुनिक भटके पुन्हा एकदा मढीला जाणार आणि त्या ठिकाणी समाज बांधवांना बोलवणार आणि आपल्या समाज बांधवावर राजकीय दृष्ट्या जो अन्याय होतोय तो त्यांच्यासमोर मांडणार आणि सरकारला आम्ही इशारा देणार. त्या ठिकाणी इशारा मेळावा घेऊन आम्ही इशारा देणार आणि जर समजा इशारा मेळाव्यातल्या इशाऱ्याने आमचं राजकीय आरक्षण सेपरेट केलं नाही तर आम्ही मढी ते मंत्रालय राजकीय आरक्षणासाठी सेपरेट मोर्चा भटके मुक्तांचा काढणार, ही आमच्या या निमित्तानाची मागणी आहे.
चौदा सप्टेंबरचं आंदोलनाचे कसे हे असणार आहे, स्वरूप असणार आहे?
धन्यवाद. मुळात आजपासून आमच्या आंदोलनाची ठिणगी सुरू झालेली आहे. आम्ही आजपासून महाराष्ट्रातल्या पा बा ज्या पालामध्ये, झोपड्यामध्ये, गावोगावी वड्याच्या कडेला राहणाऱ्या भटक्या बांधवांपर्यंत मला मेसेज पोहोचवायचा आहे. आपल्या आपली त्याच्यामध्ये आम्हाला मदतीची गरज आहे. आम्ही त्या सगळ्या बांधवांना चौदा तारखेला मढी या ठिकाणी बोलवणार आहोत आणि कालच खरं तर मी बैठक त्या ठिकाणी जाऊन घेतलेली आहे. तिथली सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे. आता या निमित्तानं महाराष्ट्रातले भटके मुक्त आम्ही तिथं येणार आणि त्या ठिकाणी आम्ही भटक्यांचा इशारा मेळावा घेणार आणि सरकारला इशारा देणार.